राज्याभिषेक सोहळा दिवस उगवला म्हणजेच सहा जून. सकाळी लवकर उठून सहा वाजता रोपवेला पोहोचलो. समृद्ध असा रायगड बघत अवघ्या चार मिनिटाच्या अंतरावर गडावर पोहोचलो सुद्धा. तिथून दहा ते पंधरा मिनिटाचा थोडासा पायी रस्ता देखील आहे. आणि छत्रपती शहाजीराजे सुद्धा गड चढून येताना भेटले. मग त्यांच्या समवेत गडावर पोहोचलो. सकाळचे सव्वा सहा वाजले असतील तरी गडावर इतकी गर्दी आणि जो तो राज्याभिषेक सोहळ्याच्या आतुरतेत होता. तिथून पुढे शहाजीराजे यांच्या हस्ते रायगडावर भगवा झेंडा फडकवला जातो आणि त्यानंतर मानवंदना करून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या घोषणा करत पुढे संयोगिता राजे यांना भेटण्यास गेलो. त्यांना बघून नक्कीच कळालं की स्वराज्याची रणरागिणी कशी असली पाहिजे. अतिशय शिस्तप्रिय, सर्वांना प्रेरित करत पुढे जात होत्या. आणि आता बघा आपले राजे कसे सिंहासनावर विराजमान आहेत.
बाग सिंहासनाव बसला.
त्यानंतर गडावरील काही ड्रोन व्ह्यू.
पेले भंडारे सदरेवरी.
सर्वात भारी गोष्ट म्हणजे गडावर इतकं फिरून सुद्धा खूप प्रसन्न आणि एनर्जेटिक वाटत होतं. त्यानंतर गडावरील पिठलं भाकरीचा आस्वाद घेतला आणि मग आम्ही निघालो जगदीश्वराच्या दर्शनासाठी, जिथे गेल्यावर जिवंत रायगड कसा होता याची जाणीव होते. त्यानंतर मग बघितली ती महाराजांची समाधी. मन भरून आलं आणि अजूनही असंच वाटलं या दगडात एक वेगळंच वादळ आहे. तिथून निघताच युवराज्ञी यांची भेट झाली. सर्वांची काळजी करत विचारपूस सुद्धा केली आणि मग आम्ही गड उतरून रायगडाची परवानगी घेतली आणि पुन्हा लवकरच भेटू असं म्हणत आमची पावले परतीच्या दिशेने वळली. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच फॉलो करा आणि कमेंट करायला विसरू नका. जय शिवराय, जय जिजाऊ.